हाय, हॅलो, नमस्कार. मी रेखा तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये खूप स्वागत करते. तर आज आहे मकर संक्रांती. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. तर आज आपण बघूयात की मकर संक्रांतीचं म्हणजे सुगड पूजन वगैरे कसं करणार आहोत. व्लॉग कंटिन्यू करा.
तर सकाळी उठल्यानंतर मस्त दरवाजामध्ये अशी रांगोळी काढली होती. तर मला रांगोळी काढायला खूप आवडते आणि दरवाजामध्ये रांगोळी काढणं हे एक शुभ म्हणजे मानलं जातं. त्यामुळे कोणता पण सण असो, दरवाजामध्ये रांगोळी काढली पाहिजे. तर मग नंतर सुगड पूजनसाठी जी रात्रीच तयारी करून ठेवली होती. तर सुगड पूजनचा जो वौसा असतो त्याच्यामध्ये बोरं, हरभरा, ऊस, शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, वांगे, पेरू, तिळगुळ आणि जे गव्हाच्या ओंब्या असतात ते सर्व म्हणजे एकत्र मिक्स केलेलं असतं. आणि नंतर आपण जे सुगड पुजतो तर त्याच्यामध्ये हे सर्व थोडं थोडंसं आपल्याला टाकून घ्यायचं असतं आणि नंतर त्यांची पूजा करायची असते. तर अशा पद्धतीने मी सर्व तयारी करून घेतली होती, हळदी कुंकू वगैरे सर्व. आणि अगोदर आपण आपल्या घरातले जे देव असतात देवघरातले त्यांची पूजा करून घ्यायची आणि नंतर मग सुगड पूजन करायचं असतं. त्यामुळे मी देवपूजा करून घेतली आणि तयारी करून ठेवली होती की मंदिरामध्ये जायचं होतं, त्याच्यासाठी साडी वगैरे कोणती वेअर करायची ते सर्व काढून ठेवलं. आणि मग नंतर म्हणलं चला आता सुगड पूजन करून घेऊयात. तर सुगड पूजन देवपूजा वगैरे करण्याच्या अगोदर पहिला दिवा लावायचा असतो, म्हणजे अग्नीच्या साक्षीनेच आपण देवपूजा करायची असते. तर त्यामुळे कुठलीही पूजा असो अगोदर आपण दिवा लावून घ्यायचा. तर सुगड पूजनसाठी मी अगोदर 5 आपल्याला सुगड पूजायचे होते, त्यामुळे मग मी गहू अगोदर खाली स्वच्छ कपडा आणि पाट टाकून घेतला होता, त्याच्यावरती गहू ठेवून घेतले. आणि जो विडा आहे तो विडा प्रथम आपल्याला ठेवायचा असतो आणि नंतर मग आपल्याला सुगड पूजन करून घ्यायचं असतं. तर विड्यावरती सुपारी, खोबरं, त्याच्यानंतर बदाम, 1 रुपयाचं नाणं हे सर्व ठेवून घेतलं होतं आणि कुंकू वाहून घेऊन ते कुंकू आपण स्वतःला पण लावून घ्यायचं. त्याच्यानंतर तिळगुळ वगैरे पण ठेवले होते. आणि मग सुगड पूजनसाठी मी सुगड स्वच्छ धुवून घेतले होते, त्याला म्हणजे कुंकू वगैरे लावून घेतलं होतं पूर्ण व्यवस्थित हळदी कुंकू लावून घ्यायचं. आणि मग जे आपण सुगड पूजन घेतलेलं आहे त्याच्यामध्ये जो आपण वौसा बनवलेला आहे तर तो वौसा आपण सर्व थोडं थोडं म्हणजे त्याच्यामध्ये बोरं, हरभरा, ऊस, शेंगा आपण जे सर्व मिक्स केलेलं होतं तर ते सर्व व्यवस्थित प्रत्येक सुगडामध्ये अशा पद्धतीने टाकून घ्यायचं. तर मकर संक्रांत हा भारताचा एक प्रमुख सणांपैकी सण मानला जातो. तर दरवर्षीच हा सण 14 जानेवारीला किंवा क्वचित 15 जानेवारीला हा सण येतो. तर या दिवशी सूर्य जो आहे त्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होतो असं मानलं जातं. तर वडील सूर्य जे आहेत ते मुलगा शनी याला भेट देतात या दिवशी, म्हणून देखील हा सण साजरा केला जातो. आणि याच्या मागे वैज्ञानिक कारणं देखील आहेत की जो म्हणजे हेमंत ऋतूमध्ये सर्व ज्या भाज्या वगैरे येतात तर ते देखील आपण सर्व म्हणजे आपल्या खाण्यामध्ये वगैरे जावं तर त्यासाठी देखील हा सण साजरा केला जातो. म्हणजेच आणि या दिवशी म्हणजे कुणासोबत आपले भांडण वगैरे झालेले असतील, काही पण झालेलं असेल तर या दिवशी आपण ते सॉल्व्ह करायचं असतं आणि मग तिळगुळ घ्या गोड गोड बोला अशा पद्धतीने बोलायचं असतं. तर तीळ देखील हे उष्ण असतात आणि थंडीच्या दिवसामध्ये खाल्लेले चांगले असतात, त्यामुळे तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं देखील या दिवशी बोललं जातं. आणि अशा पद्धतीने बघा हे जे सुगड आहे त्याची मी पूजा करून घेतलेली आहे, हळदी कुंकवाचे बोटं लावून घेतलेले आहेत. प्रत्येक सुगडाला आपण हळदी कुंकू व्यवस्थित लावून घ्यायचं. तर तीळ आणि गूळ हे उष्ण मानलं जातं आणि आपल्या शरीरासाठी ते खूप चांगलं देखील असतं, तर त्यामुळे त्याने आपल्याला एनर्जीही भेटते. तर तीळ आणि गूळ थंडीमध्ये खाल्लेले चांगले असतात, म्हणून या दिवशी तीळ गूळ देण्याची एक प्रथा देखील आहे. तर अशा पद्धतीने सुगड पूजन करून घेतल्यानंतर आम्ही मंदिरामध्ये गेलो होतो, माझी बहीण आणि मी. तर मंदिरामध्ये गेल्यानंतर इथे देखील आपण सर्व देवांना जे आपण वौसा बनवलेला असतो तो वाहून घ्यायचा असतो आणि नंतर ज्या बायका भेटतात आपल्याला तर त्यांची ओटी इथे आपल्याला भरायची असते त्या वौशाने. आणि त्याच्यामध्ये जे असतं ना हरभरे वगैरे ते खरंच खाल्ल्यामुळे म्हणजे ते खावं म्हणूनच एक हे असतं, तर त्यासाठीच हे ओट्या वगैरे भरून दिल्या जातात. तर अशा पद्धतीने बघा आम्ही देखील इथे एकमेकींच्या ओट्या भरल्या आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे बोलत होतो. तर गावी ना खूप जण येतात, म्हणजे इकडे म्हणजे 5 जणींच्या ओट्या भरायच्या असतात, तर आम्हाला 5 जणी पण भेटल्या नव्हत्या, तर आम्ही जेवढे जण होते तेवढ्याच जणांच्या ओट्या भरल्या. आणि मयू पण माझ्यासोबत आलेलं होतं, तर मयू काही समोर दिसत नव्हता, म्हटलं मयू कुठे गेला बघून यावं. तर ना आता मयूला ना खूप मस्ती करायला आवडते, कुणी पण फ्रेंड्स भेटले की कुणी मुलं असले की छोटे छोटे लगेच त्यांच्यासोबतच खेळायला जातो. तर तो समोर दिसत नव्हता. तर बघा आईचं कसं मन असतं, लगेच मला तर तो समोर दिसला नाही तर लगेच मी उठले, म्हटलं कुठं गेलाय तो बघावा आणि त्याला बघून आले. तर तेच गावी खूप जणी बायका असतात, तर मग तिकडे ना असे सण वगैरे करायला खरंच खूप मजा येते आणि मस्त पण वाटतं. तर तुमची मकर संक्रांत कशी गेली नक्की मला कमेंट करून सांगा. तर घरी आल्यानंतर थोडंसं केलं होतं फोटोशूट. तर माझा हा लूक होता आज मकर संक्रांतीचा, कसा वाटतोय मला नक्की कमेंट करून सांगा. तर मयूर बोलला चल मम्मा मी पण तुझ्यासोबत फोटो काढतो आणि मग आम्ही दोघांनी फोटोशूट केलं थोडंसं. तर अशा पद्धतीने आम्ही मकर संक्रांत सेलिब्रेट केली होती. तर माझा आजचा लुक कसा वाटतोय मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हा सर्वांना पण तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हॅपी मकर संक्रांती. चला भेटूया लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.